काय वाटतंय मग आता
मी का <laughs> मला जाम टेन्शन आलंय खरं सांगते, खूप जास्त.
बाळाचा विचार करत टेन्शन झालंय. एक तर आधीच उठल्यापासून रडतोय बाळ आणि
खूप रडतंय आणि तिकडे आता तीन तीन डोस आहे, दोन मांडीवरती आणि एक हातावरती, बाकी दोन ओरल आहेत. तसे टोटल 5 डोस आहेत. त्याच्यामुळे मला जाम भीती वाटते की मी तर गाडीतून उतरणार नाही. मी येणार नव्हती पहिले, पण म्हटलं दूध पाजावं लागेल बाळाला. पण वॅक्सिनच्या अगोदर पोटभर दूध पाजून घेऊ, म्हणजे नंतरला नाही पिलं वगैरे हा काही टेन्शन नाही.
हा म्हणजे त्रास नाही, रडला तरी टेन्शन नाही होत. अभी चाय पी ले जल्दी जल्दी.
तर चहा पिते आणि निघायचे पटकन. माझं आवरलंय, फक्त कपडे चेंज करायचे.
आमचा बाबू पण सकाळी 5 वाजता झोपलाय आज, डायरेक्ट 5 वाजेपर्यंत जागवलंय.
मी रात्रभर जागी आहे, मी जागी.
आणि मी काय, मी मजा करत होतो.
तुम्ही झोपले होते, मी तुम्हाला फक्त उठवलं होतं की
ओ बापरे, मीच लक्ष ठेवलेलं होतं.
गप्पा बसा.
हा गप्प बसा, चुप.
मम्मीला विचार, तुम्ही झोपून गेलेले नंतर, म्हणजे तुम्हाला झोपून फक्त अर्धा तास झाले.
मीच उठलोय पूर्ण 4 आणि 5 वाजता.
ऐका, तुम्हाला झोपून फक्त अर्धा तास झालेला.
बरोबर जाम खोटं बोलती, जाम खोटं बोलती. सो गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या प्रिया प्रिया तिकडे Priya k Pritam YouTube चॅनलवरती. सो आज आहे बाळाचं 1.5 महिन्याचं लसीकरण आणि आम्ही चाललो आहे त्याच्यासाठी बाळाला घेऊन या वॅक्सिन द्यायला.
वॅक्सिन द्यायला.
तेच 5 दिवसांपासून आम्ही बाळाकडे बघून ना जाम टेन्शनमध्ये की हो ना.
टेन्शन मध्ये आलं की खूप रडणार तो आणि किती त्रास होईल त्याला, कारण रोज सायकल सायकल खेळतो तो, पायाने सायकल मारतो,
आणि हा पायाने रोज सायकल खेळतो जागेवरच, म्हणजे ते जागेवर पाय हलवतो. आता ते तो हलवणार नाही म्हणजे त्याला खूप दुखेल ते.
पेन होईल. हा,
आणि ते बघून जरा म्हणजे ते विचार करून जरा आम्हाला टेन्शन आहे. आता तर रियालिटी बघायची आहे. प्रिया बोलली मी काय गाडीतून उतरणारच नाही, मी बघणार नाही, मी बघू नाही शकत माझ्या बाळाला. तसं मी म्हटलं ठीक आहे मी उतरतो, पण तू सोबत चल. ॲक्च्युली ती पहिले येतच नव्हती, ती बोलली मी बघू नाही शकत. म्हटलं नाही तू चल सोबत, जर त्याला फिडिंग करायची वेळ आली.
फीड करावं लागणारच, यावंच लागणार आहे.
ॲक्च्युली कसं आहे ते पिल्यानंतर आहे ना, म्हणजे डोस दिल्यानंतर आहे ना लगेच फीड तर नाही करता येणार. तिला म्हटलं की फीड डोसच्या अगोदर थोडंसं फीड देऊन टाक आणि त्यानंतर मग आपण डोस घेऊ. सो चला आता तुम्ही पण आमच्या प्रवासात
आणि वॅक्सिन देणं ही खूप गरजेचं आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाने टाइम टू टाइम वॅक्सिन द्यावं असं माझी इच्छा आहे बाळाला, कारण की त्रास होईल म्हणून हा विचार नाही करायचा असं.
मग देतातच सगळे. हां हां बरोबर.
<laughs>
सो चला जाऊया आता आपण त्याला लसीकरणाला घेऊन, कारण ऑलरेडी 9 वाजले आहेत आणि लवकरच आपण पोहोचायचं आहे तिथे. आता इकडे किट्टू दादाची पण तयारी चालू आहे. बाळ सध्या विशाल मामाकडे बसलेला आहे आणि किट्टू दादा त्याच्या बाजूलाच जाऊन बसलाय की माझ्या पप्पाच्या मांडीवर काय करतोय म्हणून. पण त्याला घेऊन जायचं आहे आम्हाला आता. यायचं ना तुला? कुठे जायचं आता आपण?
हा ड्रेस घालावा.
इकडे बघ, राहू दे ना मम्मी, आता चांगला दिसतोय, राहू दे.
चांगलं चांगलं दिसतंय.
<laughs> तेव्हा नको आहे त्याला, बाबांनी घातलेला चांगला दिसतोय त्याला.
अरे बापरे, धरा किटू दादा, हे लावा.
हे घ्या किट्टू दादा,
लांबून लांबून
किटू दादा,
किट्टू दादा ते घ्या.
हात नाही लावायचा.
किट्टू दादा, हो किट्टू दादा ते लावा, बॉडी लोशन लावा, त्या बा
किटू दादा, बॉडी लोशन लावायचं. हा, बॉडी लोशन लावा, भांग पडा.
लावा मस्त. किट्टू दादाला पण आम्ही घेऊन चाललो, कारण जर त्याला घरी ठेवलं तर तो पप्पांना त्रास
कसं भांग पडा.
आणि त्याला दाखवा इंजेक्शन देताना.
देईल. हा त्याला इंजेक्शन आज. किट्टू तुला पण इंजेक्शन देऊ काय?
हे बघ, बाळाला, बाळ खात नाही ना काही, त्याच्यामुळे इंजेक्शन देणार आहे आज.
नको? बापरे,
आणि वाईप्स सोबत घेते.
काय काय
वाईप्स बाळाचे, म्हणजे इमर्जन्सी जर सू केली शी केली.
हा एवढे 3 पॅकेट कशाला घेते?
अहो एकच पॅकेट घ्यायचे, पॅकिंग येते, फाडायचे ते.
ओके. आणि बाळाचं कार्ड कुठे आहे मॅडम?
कार्ड घरी आता
चांगली गंमत आहे तुझी.
जायचं घरी मग, पण वेळ झाला तेच.
नको नको, आता लेट होऊन जाऊ परत. जाऊ चल डायरेक्ट बघू कार्डची एंट्री उद्या करायला लावाल. आजीने काय ऐकलंच नाही, आजी तिच्या मनांचंच करती.
अहो मग माझा हिरो आहे ना हो.
काढायलाच लावले शेवट कपडे त्याला.
दोन हिरोत ना, एक नाही ना, एक हिरो भारी दिसतोय, मग एक हिरो पण भारी दिसतोय.
काय हिरो, त्याला चांगला दिसत होता तो तसं पण. अरे हिरो हिरालाल.
हे लावा पावडर. धर.
चाललो आता आम्ही पटापट. मम्मीने पण मस्त तयारी केली, आवरलंय आणि बाळाला घेऊन चालली.
किट्टू दादाला पण आपण इंजेक्शन देणार आहे ना आज.
नाही नाही, ठिकाणी जाऊन खातो.
काय काय खातो तू? जेवण करतो म्हणजे तुला जेवण. इकडून ये, इकडून ये, इकडून ये, हा ये इकडून, ये इकडून, ये इकडून, असं ये, चाल. कुठे आहे आपली गाडी? बघा ना पूर्ण भरली मातीने. काय ते किती क्लीन केले तरी पावसात हेच होतंय हाल.
प्रत्येक गाड्या ओळखते, इतका हुशार आहे.
हो ना,
बाबाचा टेम्पो, आपली स्कूटी अख्खं ओळखतोय तो, सगळ्यांच्या ओळखतोय.
सगळ्यांच्या गाड्या ओळखतो तो. चला बसा.
चल रे, बस बस दादा. आला आला कुतू कुतू
हा कुतू आला, कुतू आला.
आला. हा हो ना, चला चला, हट हट, चला, हट हट, पुढं बस, दोघं बस ना, बस ना, पोरला घेऊन, याला घेऊन तू बाबा बसते.
आताच रडायला लागलं, अजून डोस पण नाही दिलाय.
माझे सोन, माझे सोन.
त्यालाही कळालंय काहीतरी आज त्याच्यासोबत होणार आहे. त्याला आज असे टोचणार आहे काहीतरी. एवढं त्याला सजवून धजून नेतोय आम्ही. <laughs> चला जागा चेंज झालाय आता.
ये मामा, ये दोघं एकत्र असलं.
मम्मीला पुढे बसायला लावलं मी, कारण आहे ना म्हटलं प्रियाला की तू मागे बसून बाळाला मग डोस देण्या अगोदर फीड करू शकते. आणि आता प्रिया मागे.
ओ माझी बबडी सोनुल्या.
बस
आणि आमचा हा सोनुड्या एकटा बसलाय पुढे. का हो शेठ?
ते शेट लयच हुशारच ना, दोघं एकत्र म्हटल्यावर फार.
थांब, आईच्या मांडीवर बस.
थांब माझ्या मागे. दोघं एकत्र म्हटलं का मग टेन्शनच आहे.
हा गाडीत पाणी आहे.
हा
हात पाय हात पाय चालूच असतात दोघांचे एकत्र.
आई आई गाडीत पाणी आहे बघ.
हा, गाडीत पाणी आहे. अजून तर मोठं व्हायचंय का?
मग
मग तर किती भांडणं होतात.
<laughs>
<laughs> आताच चालू असतंय.
आपल्याला लाल पाव खायचे.
चला निघायचं.
काय खायचंय विचारा.
लाल पाव खायचे.
लॉलीपॉप खायचा? तू इकडं आणल्यावर बरोबर लॉलीपॉप आठवतो तुला.
नाही नाही, लाल पाव.
काल बाबाने घेऊन दिलं ना त्याला.
हा बाबा लगेच घेऊन जातो त्याला.
वडापाव पण खायचंय, वडापाव पण खायचंय.
बापरे, लय काय काय तुझे शौक आहे आज.
बापरे,
माझ्या बबड्या, माझ्या राजा, माझ्या सोनुल्या,
हा.
आणि सायकल कोणाला घ्यायची आहे?
सोन पापडी.
मला.
तुलाच घ्यायची.
Very good.
अरे बाबले,
चलो अभी निकलते हैं.
आजचा दिवस आमच्यासाठी जरा वेगळा आहे, कारण आमच्या लहानग्याचं पहिलं लसीकरण आहे. सकाळपासूनच मनात थोडं धडधडतंय, बाळाचं काय होईल, त्याला किती त्रास होईल, हे सगळं डोक्यात येऊन आमच्या दोघांचेही डोकं हँग झालेले. पण मनात एक गोष्ट सतत येत होती की हे त्याच्या भविष्यासाठी खूप गरजेचं आहे.
कसं आहे किट्टुली, आवडतं तुला ते?
हा.
फायनली आलंय ते लोकेशन. आता इथे आपण एका अंगणवाडीमध्ये जाऊन बाळाला डोस देणार आहे. 5-10 मिनिटातच आपले बाळ कहरणार आहे एकदम. काय काय
रडणार आहे, रडणार.
गाडीत बसल्यानंतर बाळाच्या छोट्या हातांनी त्याच्या मम्मीला एकदम घट्ट धरलंय.
आता प्रियाला इकडेच थांबवणार आहे आपण.
गाडी.
नाही, मी येईल मध्ये,
येणार आहे?
हा मग.
क्या बात है, तेरे में तो डेअरिंग आ गया अभी.
नाही तर करावं लागेल डेअरिंग. जाऊ दे.
केंद्रामध्ये आम्ही पोहोचलो. बाळाचा तो निरागस चेहरा बघून थोडं मन घाबरतंय आणि तोही थोडा गोंधळलेला वाटतोय.
हा थांब, आधी इंजेक्शन देतोय बाळाला.
हा ते बघ.
त्याला बघू देतो, बाळा जेवण नाही करत ना म्हणून त्याला इंजेक्शन देतो.
हा, मोबाईल पाडू नको.
चला आता बाळाचं वजन करणार आहे आज.
गाडी बसून
हो, इंजेक्शन बघा आता. इकडे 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 बघ. इथे इथे मच्छर आता
पहिला डोस झालाय. <laughs> हे आवडलं वाटतं.
काय मच्छर.
गाडीत बसून नाही घ्यायचा ब्लॉग.
मी ब्लॉग घेतो बाळाचा.
हा
हा हा, राहू दे, नंतर घे आता
बाहेर होतं इकडनं.
नाही जात, नाही जात, नाही जात.
बाळाचा ब्लॉग, जाऊ दे.
तो गेला पहिलाच.
मामा घेतात, मामा घेतात ब्लॉग, जाऊ दे.
हो हो, ब्लॉग घेतोस बापा मजा.
हा हा,
सिस्टरने त्याचा छोटा हात पकडला आणि माझ्या मनात प्रश्न पडला की बाळा, तुला काही त्रास नाही ना होणार? ते फक्त एक छोटंसं दुखणं आहे. पण तरीही माझं मन कुठेतरी खूप अस्वस्थ होत होतं. बाळाचं कसं होईल, त्याला जास्ती त्रास होईल का, तो रडेल का, हे सगळे प्रश्न माझ्या डोक्यात चालू होते. आणि मग तो क्षण आला.
काय करतात काय माहिती.
हाच बोलायला बघतो हा.
हा, इंजेक्शन देतात का काय करतात काय माहिती, असं बोलतो. तिकडे बघ, तिकडे बघ.
बघ बाळाला इंजेक्शन देत.
हा,
आता
बाळा रडू नको.
सिस्टरने इंजेक्शन दिलं, बाळ एकदम रडायला लागलाय. त्याच्या डोळ्यातलं आलेलं ते पाणी आणि त्याचं हळवं रडणं आमच्या दोघांच्याही काळजात खोलवर पोहोचलंय.
झालं शांत लगेच, पाय एका इंजेक्शन मध्ये शांत झालं.
नाही, हे काय लागत नाही, हे लागत नाही इंजेक्शन. आता हे दोन लागतील.
हा, हे दोन टोचतील आता.
अरे देवा, अजून दोन.
हे लागत नाही, हे लागत नाही बरं का बाळा.
हार्ड असतात ना.
आमचं बाळ लहान असलं तरी त्याची काळजी घेणं हे आमचं मोठं कर्तव्य आहे. ह्या लसीकरणानंतर त्याचं हसणं परत येतंय आणि आमचं मनही हळूहळू शांत होतंय.
आता खरी मशगत. हे दोन पायाचेच खूप त्रासदायक राहतात आणि तेच दुखणार आहे जास्त.
रुको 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 रुको.
यो मामा, यो मामा, माझी सोना, माझी सोना मा देवा.
आता पुढच्या वेळात एकच असेल.
पुढच्या महिन्यात ना.
माझं झालं मामा, माझी सोना, तीन तीन डोस.
झालं शांत बोल गेलं. आजीच्याच डोळ्यात पाणी राहिलं.
हा ना.
आजीला एक देऊ त्यावर. हो, आजीला सांगतो तुम्ही घ्या.
हा, आजीला इंजेक्शन.
नाही ना, आजी नाही घेत इंजेक्शन. आजी गोळ्या खाते पण इंजेक्शन नाही घेत.
कसं पाहतोय तुमच्याकडे रागाने बघा सिस्टर. तेव्हा
आता काय?
झालं झालं सोन्या झालं.
हा, चला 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 चला.
सोना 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 सोना, झालं झालं मामा, झालं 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 दादा, झालं झालं झालं.
मध्ये जाऊन बसले, तिला रडणंच
हा ना.
मी ऐकलंच नाही आवाज, मला
बघवत नव्हतं.
हा
कसं तरी होतं एकदम.
आजी रडत होती.
हा
मग तीन तीन इंजेक्शन काय खायचं का बाई मा बाळाला? ये माझी सोना,
किट्टो, तुझी गाडी का ती?
ओ बाबड्या, येड्याला
तुझी गाडी आहे? बापरे, खेळायला लागला तू तर.
माझे बाळ, माझे सोना, माझे राज.
थांबा मी लावते.
मी त्याला जवळ घेतलं आणि तो हळूहळू पुन्हा शांत होऊ लागला. बाळाच्या हळूहळू शांत होण्यासोबतच आता मला जाणवतंय की हा क्षण फक्त एक साधा इंजेक्शनचा नव्हता, तर त्यामागे होते मोठे संरक्षण. आपलं बाळ आता सुरक्षित आहे. या छोट्याशा रडण्याने मला एक मोठा धडा शिकवला आहे की आपलं बाळ मजबूत आणि सुरक्षित ठेवण्यासाठी असे छोटे छोटे त्याग आवश्यक आहेत.
सो झालंय आमचं लस देऊन बाळाला आणि बाळ होपफुली जास्त रडलं नाहीये. बट आत्ता नाही रडलं याचा अर्थ असं नाही की रडणार नाहीये तो. तो अजून रडणार आहे पुढे. किट्टू नाही, आमचं बाळ रडणार आहे. आमचं बाळ नाही, आमचं मोठं बाळ नाही, आमचं छोटे बाळ रडणार आहे. ते कसं आहे, अजून त्याला दुखलं नाही, आता थोड्या वेळाने ते सुजल आणि दुखेल ना, त्या अगोदरच त्याला औषध देऊन टाकतो, म्हणजे तो त्रास थोडासा कमी होईल. सो आता चाललोय आम्ही घरी. प्रिया, कसं वाटलं प्रिया तुला?
काय नाही, मी तर मध्ये जाऊन थांबली होती अंगणवाडीमध्ये, कारण की मला रडताना बघवत नव्हतं म्हणून.
हा.
हा मामा, हा. आणि सगळ्यात मेन म्हणजे किट्टूच्या टायमाला मी नव्हते. हा, मला लय त्रास व्हायचा.
नाही, किट्टूच्या टायमाला मी होतो, मी आणि प्रिया होतो.
मी बबलीला प्रत्येक डोस द्यायला बबलीला, कारण की मी मला बोलायची, मला बघवत नाही. आज मला यांनी बाळाच्या समोर रडवलं.
<laughs> अरे रडला सुद्धा मम्मी, रडला सुद्धा.
हा, मला घेऊन गेले आणि मला रडवलं अखेर.
मग
मला 3-3 डोस म्हटलं, मला डायरेक्ट रडायलाच आलं बाळाला माझे.
हा ना,
हा दादा, आणि माझ्या बाळ काय बोलत होतं बाळाला, बाळा शांत बस, हा दादा शांत बस असं बोलत होता.
आता गुपचूप झोपलंय आमचं बाळ मस्त.
काय नाही होत, तो इंजेक्शन दिलं. मग काय काय बोलत होता बाळाला तो?
बाळाला इंजेक्शन दिलं आणि किट्टू स्कूल मध्ये खेळत होता.
हा काय बोलत होता बाळाला? हो ना, अजून
अजून गाडी चालत होता.
गाडी खेळत होता. बापरे,
आवडलं तुला स्कूल तिथे? मग तुला त्या स्कूल मध्ये घेऊन जाऊ का मी? नको नको, स्कूलला जायची काय भीती आहे रे तुला परत?
नको.
बाळ झोपलंय आता. प्रीतम वरती घेतय, मम्मी किट्टूला हाताला धरून घेऊन गेली पुढे. आलो आम्ही, पोहोचलो घरी.
बाळ झोपलाय म्हणून बरं आहे. काय आहे, जेणेकरून रडत असतं तर अजून जास्त त्रास झाला असता. आता भूक लागली सगळ्यात महत्वाचं.
टेन्शन झालं ऍक्च्युली. तुम्हाला सांगू, रात्रीला तो ना खूप जागलाय.
ते काय
ते झाकण नाही आपला फ्रूट.
दे ना फेकून ते. नाही ना, मुंग्या लागतात ना बाळा.
लॉक करा गाडी.
चावी गाडीची. चलो.
प्रत्येक वेळेस विसरता चावी तुम्ही.
कुठे विसरलो, कोणत्या खिशात ते बघतो ना, ते बघू नको. हळूहळू चला, सटकशील.
मी नाही, तुम्ही स्लो चला, बाळ आहे तुमच्याकडे.
अगं पण मला बाळाची आई पण जपावं लागते ना. बाळाच्या आईला कसं विसरू?
<laughs>
सॉरी, मुलगी मुलगी आहे ना तू, तुला आई म्हटलं का नाही आवडत.
हा <laughs> गप्प बसा.
हा
ए किट्टू, ते लॉलीपॉप पडलं प्रीतू खाली.
जाऊ दे, चल. हा, प्रियाला भूक लागली आणि मला पण भूक लागली आहे, पण मी जर जेवलो तर मग बाळ उठून जाईल झोपेतून. म्हणजे
मेथीची भाजी मटकी.
हा, मस्त एकदम भाजी बनवलेली आहे. सो प्रियाला म्हटलं तू पहिले जेवण करून घे. आणि हा, बाळाला आल्या आल्या पॅरासिटामॉलचं औषध दिलं, जेणेकरून ताप कमी येईल आला तर, नाही तर मग येणार नाही असं.
बाळाला औषध दिलं.
झोप ते बाळ उठतं आता बाळ, मग ते जेवण नाही देणार ना, त्यामुळे थांबावं लागतंय.
बाळाला झोपू घातले. कुठे होता? हा, बाळ झोपू घातलं मस्त. थोडा अंधार केलाय. औषध पाजलं त्याला, थोडं जास्त पेन होऊ नये म्हणून. आणि एन्व्हायरमेंट, वातावरण असं ठेवलं की त्याला शांत झोप लागावी आणि ते पेन थोडं विसरून जावं ते.
मी पण खूप थकलो,
आणि आम्ही दोघं पण झोपले बाळामध्ये मस्त.
कारण रात्रभर झोप नाही झाली आमची, त्यामुळे.
रात्री 3:30ला बाळ झोपलंय.
4 वाजता मी झोपवलोय.
3:30 4 झाले ना. हा
कोण आहे हे बघ, कोण आहे? माझ्या सोनूच्या पाय दुखतो.
राजा, आईस पॅक आणलाय मी त्याला लावण्यासाठी.
बावले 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 बावले. अरे काय काय? हो, नाही नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही बाबडी, तुला नाही. डोळ्यातून पाणी आलं माझ्या बाईचं, डोळ्यातून पाणी आलं. मम्मीला आवाज दे.
पाय हलवत होता, पाय दुखायला लागला माझ्या बाळाचा.
हा हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
माझ्या सोन्या.
आता बाळ पुन्हा एकदा हसतंय आणि आमच्या मनातही एक समाधान आहे. ते फक्त आम्ही एकत्र आहोत आणि या प्रवासातला प्रत्येक क्षण आम्हाला एक नवीन शिकवण देऊन जातो. तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का, ज्यामध्ये तुमचं मन धडधडतंय पण तुम्ही तेवढ्याच धीराने तुमच्या लहानग्याला सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करतायत? आपला अनुभव नक्की कमेंटमध्ये शेअर करा.